गोष्ट गोष्ट आहे शहापूरच्या Sarlambe गावातील गावाच्या रांगणेपणाची. गोष्ट आहे इथल्याच मातीतील. गोष्ट आहे तरुणांच्या साहसीपणाची. गोष्ट आहे श्वास रोखून ठेवायला लावणारी. कारण ही गोष्ट अशी आहे की एक गाव एका गोविंदा पथकाची. नमस्कार, मी Ganesh Tupe आणि मंडळी आपण पाहतात G T info channel. Sarlambe गावातील श्रीराम विद्यालयाच्या मैदानामध्ये काही वर्षापूर्वी वेताल स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने एका गोविंदा पथकाचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला सुरुवातीला दोन हजार सोळा साली अवघी मोजकी पोरं घेऊन तीन चार थरांपासून सुरुवात करत तब्बल सहा थर लावत शहापूर, वाशिंद, खर्डी, टिटवाला या गावी फिरत राहिली ही पोरं. मग काहीतरी मग काहीतरी वेगळं करायला हवं हे यांना कळत होतं. रात्रंदिवस वेगळंच स्वप्न ही पोरं बघत होती. त्यांना त्यांना कृष्णाची भगवद्गीता माहीत नाही, पण आयुष्यात रिस्क घेतली पाहिजे इतकंच त्यांना समजत होतं. एक दिवस एक दिवस सगळ्यांची मीटिंग झाली. एकीकडे पोरांची टीम उभी राहत होती. हंडीच्या अवघ्या पंधरा दिवस आधीच प्रॅक्टिस सुरू झाली. हे काहीतरी हे काहीतरी पोरांसाठी नवीनच होतं, पण सगळ्यांनी मात्र त्यावर विश्वास ठेवला. त्यात त्यात श्रीराम विद्यालयाच्या एका छोट्याशा मैदानाला आकाशाला हात लावण्याची स्वप्न पडायला लागली होती. ही हंडीचा उत्सव काही शतके सुरू आहे, हा Sarlambe गावाचा इतिहास आहे. परंतु आज परंतु आज मंडळी एक गाव एक गोविंदा पथक काहीतरी वेगळाच इतिहास रचणार होता. त्यात पथकाच्या आशीर्वादाला गणपती बाप्पा आला. वेताल स्वामी महाराज पोरांची काळजी घेत होता. त्यात आई गावदेवी माता, आई विठाई माऊली पोरांना अगदी कुरवाळत होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे एका रात्रीत मित्रांनो तयार झाले नव्हते. मंडळाचा एक एक पोरगा म्हणजेच भक्कम आधार झाला. मंडळ स्थापनेपासून सुरुवातीला एका छोट्याशा मंडळाने तब्बल सहा थर लावले. या मंडळामध्ये, या पथकामध्ये कोणी अध्यक्ष नाही, कोणी सल्लागार नाही, सगळेच अध्यक्ष होऊन काम करत होते. मंडळातील पोरांचा दरवर्षी वेगवेगळा सराव. मंडळातील पोरं हे वेगळेच हौशी होते. हंडीच्या आदल्या दिवशी मंडळातील कुठल्याच पोराला नीट झोप लागली नाही. सगळी पोरं सकाळी उठून सर्व ग्रामदैवतांचे दर्शन घेतले. अर्जुनालीच्या बजरंग बलीला साकडं घातलं आणि पोरांनी मंडळाचे टी शर्ट चढवले. जणू काही वर्दीच घालतात. पिकअप गाडी पिकअप गाडी शहापूरभर फिरली. थर रचून रचून सलामी देऊन देऊन एकही पोरगा हा थकला नव्हता. कारण कारण आज इतिहास घडणार होता.
दहीहंडीच्या दहीहंडीच्या दिवशी रस्त्यावर बसून मिसळपाव खाण्याची मजा आहे ना, ती फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या जेवणात पण नाही आली. या हंडीने या हंडीने काय दिले? या हंडीने मित्र दिले, मदतीला रात्री अपरात्री धावून जाणारा परिवार दिला. एक जानेवारीला एक जानेवारीला जेव्हा भिंतीवरचा कॅलेंडर लावतो ना, तेव्हा पोरं पहिले हे बघतात की दहीहंडी केव्हा आहे. पण असं म्हणतात ना मंडळी, चांगल्याला वाईटाची दृष्ट लागतेच. यावर्षी यावर्षी दहीहंडीमध्ये आमचा मित्र दिसणार नाही. स्टार मन्या शिशे ट्रॉफी घेऊन नाचणार नाही. मंडळाचा हौशी मन्या पथकाचा टी शर्ट घालून दिवसभर पोरांना तयार करायचा. जेव्हा पोरं जेव्हा पोरं यावर्षी थर लावतील ना यार, त्यावेळी मन्या मात्र सर्वांनाच आठवेल. मन्या मन्या जिथे असशील ना तिथे सुखी राहा.
मन्या मन्या तुला माहीत आहे का रे, यंदा तुझ्या स्मरणार्थ ही आपली पोरं अहोरात्र झटून, अहोरात्र प्रयत्न करून तब्बल सात थरांची सलामी देणार आहेत रे. श्रीराम विद्यालयाचा श्रीराम विद्यालयाचा मैदान आजही तुझी वाट पाहतो रे. खरोखरच खरोखरच अशा वेळी तू आम्हाला हवा होतास रे. खूप लवकर तू आमची साथ सोडलीस, पण काय करणार पण काय करणार, ईश्वर सत्तेपुढे इलाज नव्हता. जिथे असेल ना मित्रा तिथे सुखी राहा. एक गाव एक गोविंदा पथकाकडून मन्या तुला भावपूर्ण आदरांजली.